Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
रेल्वे प्रशासनाकडून योग्य निर्णयाची अपेक्षा. खेरवाडी, तालुका निफाड. मध्य रेल्वे भुसावळ अंतर्गत असलेली खेरवाडी रेल्वे स्टेशन हे कुंभमेळा दोन हजार सत्तावीस साठी पर्याय स्टेशन असल्या कारणाने दूर दूरवरून येणारे यात्रेकरूंच्या सोयींचा विचार करून नवीन रेल्वे रूळ टाकण्याकरिता रेल्वे लाईन पासून तीस मीटर जागा संपादन केली. या जागेची मोजणी एक महिन्यापूर्वी झाली. रेल्वे प्रशासनाने संपादन केलेल्या जागेत रेल्वे लगतची बरीचशी जागेत शेतजमीन व घरे गेल्याने शेतमालक व घरमालक यांनी वकिलांमार्फत उपविभागीय प्रांत अधिकारी निफाड माननीय डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्याकडे हरकत नोंदवली. त्यात शेतमालक व घरमालक यांच्या मागण्या अशा आहे की भूसंपादन केलेल्या जमिनीचा बाजारभावाच्या चारपट मोबदला मिळावा, रेल्वे गेट ते उमराचा मळा हक्काचा रस्ता मिळावा, उतार्यावरील मयत लोकांच्या वारसांची नोंद व्हावी व शेतजमीन घरे गेलेल्या कुटुंबातील मुलामुलींना शिक्षण दर्जाची रेल्वेत नोकरी मिळवून द्यावी. दोन ते तीन तास चाललेल्या बैठकीमध्ये मंगरुळे साहेबांनी हरकतींवर सुनावणी करून मागण्या ऐकून घेतल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योतिताई आहेर, निफाड.
रस्ते सामनेवाला म्हणतो रस्ता नाही, हा जबाब हे बा पाहून घ्या. महादेव बाळा संगमनेरे, भिका दादा संगमनेरे, कोंडाजी बाळा संगमनेरे याने लिहून दिलंय रस्ते, आणि आज हे म्हणते रस्ते नाही.
हम्म.
का बरं रस्ते नाही? मग पहिले शेती कशी आहे?
नाही, ठीक आहे, रेकॉर्ड रेकॉर्ड जो आहे रेकॉर्ड प्रमाणे काढता येतील ना ते रस्ते.
हा मग हे बा ना, हे असा लेखी हे काय आमच्या घरचं नाही.
काय होतं सर, प्रमुख व्यवसाय प्रत्येकाचा शेती.
हां.
आज हा पूर्ण मला सगळे शेतकरी, आज कोणी काही सरकारी कर्मचारी नाही, पण विनाकारण कोणी कोणाला अडवलं नाही पाहिजे, आमची ही भूमिका आहे.
हम्म.
आणि आज
समजदाराने घेतलं पाहिजे सगळ्यांनी
हो सर, असं आहे
नाही नाही आम
एकमेकांना.
ना. पण
आमची विनंती एवढीच आहे की तुमच्या अधिकारात ते येत आहे, तुम्ही जो रस्ता येण्याप्रमाणे खुले करून द्यावा या जबाबाप्रमाणे. आणि ऑलरेडी याच्यात कोणाचं नुकसान होणार नाही. जी जागा पडलेली एक नंबरचा शेतकरी अडून धरतो विनाकारण अँगल वगैरे, ही प्रत्येकाच्या अडचणी. आणि सर हा जबाब झाली हो, ज्यावेळेस गट स्कीम झाली त्यावेळेस प्रत्येकाने एकमेकांनी रस्ते लिहून दिलेले सर.
हे सर्व लोकांचे सर, तुम्ही प्रत्यक्ष वाचा आणि या लोकांना रस्ते काढे, आमचे रस्ते ते खुले पाहिजे आम्हाला. या याच्यावर सगळ्यांच्या सह्या सही. काय पुढं कोणाला काय बोलायचं नाही, काय नाही, तुमच्या अधिकारात बसतं लिहून
म्हणजे ज्यांनी ज्यांनी गट केले
नाही ते आता आता शासनाने
दिलेलं आहे, तर आम्हाला आम्हाला त्या प्रमाणात रस्ते पाहिजे.
काय होतं सर,
शासनाने तसंच सुरू केलं. आता बळजबरी रस्ते आता जेवढे आहेत जुने रेकॉर्डचे.
हा मग अहो हे बा गट केले आज त्यांच्या जमिनी इकडे घेतल्या, आमच्या जमिनी तर आम्हाला तिकडे
अहो बरं का सर,
हा हा.
घातलं आणि आमचेच रस्ते बंद केले ना.
ज्यावेळेस गट झाले ना तर आमच्या रोड फ्रंटच्या जमिनी आम्ही त्यांना दिल्या आणि त्यांच्या ज्या आतल्या जमिनी होत्या त्या आम्ही घेतल्या.
हा
गट कशा पुन्हा एक गट पूर्ण व्हावा म्हणून.
हम्म हम्म हम्म.
पण आज ज्यांना आम्ही आमच्या पहिल्या जमिनी दिल्या तेच लोक आज आमचे रस्ते अडू राहिले. बरं, आमचा व्यवसाय प्रमुख शेती आहे.
हम्म हम्म.
आज हे शेतीचं यांत्रिकीकरण झालं, मग बैल तर जाऊ शकत नाही, ट्रॅक्टर शिवाय हार्वेस्टर शिवाय पर्याय नाही, मग जायचं कसं शेती करायला? ही हा लय मोठा संघर्ष आहे.
त्यामुळे आता त्याचमुळे शासनाने काढलाय आता रस्ते आता.
सर, या जबाबावर आहे ना सर, सर या जबाबावर आहे ना सगळ्या लोकांचे सह्या आहे.
हा
तर इकडे जर रस्ते लिहून दिले तर यांच्याकडून रस्ते तुम्ही शंभर टक्के काढा, हे माझी मी म्हणतो तुम्हाला.
काढावंच लागतील, काढावं लागतील.
हा आणि जो आहे हजारो लोक सांगा त्या रस्ते सामनेवाला म्हणतो रस्ता नाही, हा जबाब या बा पाहून घ्या. महादेव बाळा संगमनेरे, भिका दादा संगमनेरे, कोंडाजी बाळा संगमनेरे याने लिहून दिलंय रस्ते, आणि आज हे म्हणते रस्ते नाही.
हम्म.
का बरं रस्ते नाही?
मग पहिले शेती कशी आहे?
हा, ठीक आहे ना, तो रेकॉर्ड रेकॉर्ड जो आहे रेकॉर्ड प्रमाणे काढता येतील ना ते.
हा, मग हे बा ना, हे असं लेखी हे काय आमच्या घरचं नाही.
काय होतं सर, प्रमुख व्यवसाय प्रत्येकाचा शेती. आज हा पूर्ण मळा सगळेच शेतकरी, आज कोणी काही सरकारी कर्मचारी नाही, पण विनाकारण कोणी कोणाला अडवलं नाही पाहिजे, आमची ही भूमिका आहे. आणि आज
कराने घेतलं पाहिजे सगळ्यांनी
हो सर, असं आहे
नाही नाही आम
एकमेकांना.
ना पण.
आमची विनंती एवढीच आहे की तुमच्या अधिकारात ते येतंय, तुम्ही जो रस्ता येण्याप्रमाणे खुले करून द्यावा या जबाबाप्रमाणे. आणि ऑलरेडी याच्यात कोणाचं नुकसान होणार नाही. जी जागा पडलेली ती पहिल्यापासून पडलेली.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.